नांदगाव मतदारसंघात कांदे आणि भुजबळ समर्थक एकमेकांना भिडले.
आडू राहिले आपल्या मतदाराला.
दोन्ही गटांमध्ये राडा, दोन्ही नेत्यांची एकमेकांमध्ये शिवीगाळ. पोलीस पथकासह निवडणूक अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करून जमाव पांगवला. ही सर्व घटना नांदगाव मनमाड रोडवरील मतदान केंद्राबाहेर घडली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. कार्यकर्त्यांमधील शाब्दिक बाचाबाचीने हा वाद वाढत जाऊन उमेदवार सुहास कांदेंसह समीर भुजबळ यांच्यातही शाब्दिक बाचाबाची. पोलिसांनी कडक बंदोबस्त करत मतदान केंद्राबाहेर केली सुरळीत मतदान प्रक्रिया. N C N news, Nashik.